बीडच्या Mahadev Munde प्रकरणाचा छडा लावण्यासाठी एस I टीचं मोठं पाऊल. महादेव मुंडेंचे आरोपी सापडणार? परळीमधील व्यापारी Mahadev Munde हत्या प्रकरणातील आरोपी अजूनही पोलिसांना सापडत नाहीयेत. जवळजवळ दीड वर्ष उलटली तरीही आरोपी पोलिसांच्या ताब्यात न आल्यामुळे या प्रकरणासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी आता मोठं पाऊल उचलत या प्रकरणातील महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या नागरिकाला रोख बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. Mahadev Munde खून प्रकरणाच्या तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून म्हणजेच एस I T कडून हे मोठं पाऊल उचलण्यात आलंय. आरोपींची माहिती देणाऱ्या नागरिकाचं नाव गोपनीय ठेवलं जाणार असल्याचं देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं. एस I टीचे प्रमुख पंकज कुमावत यांनी बुधवारी ही माहिती दिली. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये परळीच्या तहसील कार्यालयासमोरील मैदानात महादेव मुंडेंचा मृतदेह सापडला होता. तेव्हापासून आरोपींपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना अजून सुद्धा यश मिळालं नाहीये. खून प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आता एस I T कडून वेगाने तपास सुरू करण्यात आलाय. मात्र काही ठोस पुरावे आणि माहिती अजूनही पोलिसांना मिळालेली नाहीये. त्यामुळेच आता एस I टीने एक अधिकृत पत्रक जारी केलंय. या प्रकरणातील कुणालाही ठोस माहिती असल्यास त्यांनी ती तपास पथकाला तात्काळ द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाईल आणि त्यांना बक्षीस देण्यात येईल असं सुद्धा यामध्ये म्हटलंय. माहिती देणाऱ्याचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाईल आणि त्यांना बक्षीस देण्यात येईल असं यात म्हटलंय. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे बीडमध्ये खळबळ उडाली होती. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या बातम्या यानंतर सातत्याने समोर येऊ लागल्या. संतोष देशमुखांप्रमाणेच निर्घृण मारहाण करत बीडच्या महादेव मुंडेंचा खून करण्यात आला. देशमुखांच्या हत्येमधील मारेकरी आता तुरुंगात असले तरी महादेव मुंडेंच्या हत्येतील आरोपी कोण हेच अजून पोलिसांना शोधता आलं नाहीये. Mahadev Munde हे प्लॉट्सचा व्यवहार करायचे. हत्येच्या एक दिवसाआधी घरातून घाईघाईने बाहेर पडलेल्या महादेव मुंडेंचा दुसऱ्या दिवशी मृतदेहच सापडला होता. महादेव मुंडेंचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. महादेव मुंडेंची हत्या किती निर्दयीपणे केली होती, धारदार शस्त्रांनी केली होती हे समोर आलेल्या फोटोंवरून लक्षात आलं. या प्रकरणात आरोपींची टोळी असल्याचा संशय सुद्धा व्यक्त करण्यात आला. या प्रकरणात एस I T स्थापन करण्यात आली असली तरी महादेव मुंडेंच्या पत्नीने ज्यावेळी ही मागणी केली होती तेव्हा नेमकं काय म्हटलं होतं तेही पहा.
आम्ही जेव्हा मुख्यमंत्री साहेबांना भेटला तेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा फोटो बघितले तेव्हा ते भावूक झाले. जेव्हा मी निवेदन त्यांच्या हातात दिलं त्यांनी लगेच सांगितलं की तुमच्या काय मागण्या आहेत ते सांगा. मग आम्ही पंकज कुमावत सरांची, सपकाळ सर आणि साबळे सर एस I T खाली एस I टीमध्ये घ्या आणि पंकज कुमावत साहेबांच्या नेतृत्वाखाली एस I T राहू द्या असं सांगितलं. कारण साबळे सरांनी आणि सपकाळ सरांनी पहिला तत्कालीन तपास केलेला होता आणि साबळे सरांनी दमदाटेत आम्हाला आरोपींचे पूर्ण नंबर डिटेक्ट केलेले होते सपकाळ सरांनी आणि त्यांना रातोरात म्हणजे प्रमोशन देऊन पाठवण्यात आलेलं होतं इथून. पुन्हा साबळे सर बी आता जे आरोपी पोस्टवर पोहोचले होते त्यांना बी प्रमोशन देऊन त्यांची पण इथून बदली केली. मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एवढंच म्हणलात की आम्हाला हे तीन अधिकारी द्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही राहू द्या. कारण पंकज कुमावत सरांचं बी असं आहे की मुख्यमंत्री जसं म्हणतात की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, ते बी तसंच म्हणतात की कोणत्याही आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही आणि मी म्हणजे तपास आहे ते पारदर्शकपणे करेल. पासून एवढीच मागणी आहे की आरोपीला तत्काळ अटक करा आणि आमच्या परिवाराला न्याय द्या. मी पण कुमार साहेबांना एवढंच म्हणणार की सर, हा साबळे सर आणि सपकाळ सर आरोपी पोस्टवर पोहोचले होते, त्यांनी तत्कालीन पूर्ण तपास केलेला आहे. तर वेळ न लावता तुम्ही तात्काळ आरोपींना अटक करा आणि जे जे आरोपी आहेत त्यांना पट पटकन अटक करून त्यांचा पी सी आर घ्या आणि म्हणजे आम्हाला आमच्या परिवाराला पटकन न्याय द्या, एवढंच म्हणणार आहोत.
सुरेश धसांनी पोलिसांवर आरोप करत या प्रकरणात नेमकं काय म्हटलं होतं ते सुद्धा पहा.
एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून हे ती जे आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फडमन, दोघच लढतायत. मग पोलिसांचं एस पी तिथं आल्याच्या नंतर एस पीचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे, त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे. बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डीवायएसपी ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता एलसीबी कडे तपास दिला आणि आता सांगतायत गोठ्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली. आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेली.
महादेव मुंडेंच्या खुनामागे वाल्मिक कराडचा हात असल्याचा आरोपच जितेंद्र आव्हाडांनी केला होता.
काल तेथील एक नागरिक आणि ज्याच्या समोर हे सगळं झालं तो बाळा बांगर नावाच्या इसमाने पोलिसांकडे जाऊन निवेदन दिले. तत्कालीन पोलीस अधिकारी ठाकूर जे एस पी होते त्या एस पी ला जाऊन बाळा बांगर यांनी त्याच्या समोर वाल्मिक कराड काय बोलत होता स्वतःच्या मुलीशी मुलाशी आणि त्यानंतर झालेली महादेव मुंडेची हत्या याबाबत सगळी कहाणी सांगितली होती. काल हे सगळं परत बाळा बांगरनी जाऊन पोलिसांना सांगितलं. त्यामुळे ते स्पष्ट होतं की या खुनामागे कुठेतरी वाल्मिक कराड आणि तिच्या मुलाचा हात आहे.
या प्रकरणात पोलिसांच्या तपासावर आधीपासूनच संशय व्यक्त केला जातोय. पण आता एसआयटीला तरी या प्रकरणातील आरोपींचा शोध घेणं शक्य होतं का? एसआयटीने जारी केलेल्या पत्रकामुळे आरोपींपर्यंत पोहोचायला मदत होते का? या प्रकरणातील फरार असलेले आरोपी पोलिसांना सापडू शकतील का? हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.